श्री स्वामी समर्थ. सध्या पितृपक्ष सुरू आहे, पितृपंधरवडा सुरू आहे. या पितृपक्षामध्ये आपण प्रत्येकजण आपल्या पितरांना श्राद्ध हे घालत असतो, पितरांचं श्राद्ध घालतो, पितरांना तर्पण देतो, पितरांच्या नावानं दान पुण्य ही करतो. पण बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की प्रत्येक वर्षी श्राद्ध करणं हे आवश्यक आहे का, आणि जर नाही केलं तर पितर आपल्याला शाप देतात का? प्रत्येक वर्षी हे श्राद्ध का करावं? तर याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बऱ्याच लोकांचं असं सुद्धा म्हणणं आलेलं आहे की आपण जेव्हा व्यक्ती एक्सपायर होते, वारते, तेव्हा आपण तिचा बारावा तेरावा घालतो, मग पुन्हा भरणी श्राद्ध घालतो, त्यानंतर पुन्हा वर्ष श्राद्ध घालतो. तर इतकं करून मग पितृपक्षात श्राद्ध घालणं का गरजेचं आहे? जर का आपले पितृ हे आपल्याच घरातले व्यक्ती ज असतात की जे एक्सपायर झालेले असतात, तर ते आपल्या वंशजांना शाप का देतात? आणि खरंच जर का त्यांच्या आत्म्याला मुक्ती मिळालेली असेल तर एवढी प्रोसेस का करायची? कारण मुळात आत्मा मरत नसतो, त्याचा पुनर्जन्म झाला असेल तर आपण हे पितरांचं श्राद्ध का करतोय? ह्या सगळ्या गोष्टी, या सगळे विचार, हे सगळे प्रश्न हे बऱ्याच जणांना पडलेले असतात. त्याविषयी संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पितृपक्षाचं महत्त्व. वर्षातून हे पितृपक्ष म्हणजेच हे पंधरा दिवस जे असतात ते आपल्या पितरांसाठी समर्पित असतात. प्रत्येक महिन्यात आपले काही सण वार, प्रत्येक आपले व्रतवैकल्य असतात, पण हे पंधरा दिवस मात्र आपण पितरांची सेवा करतो. बघा, वैदिक पंचांगानुसार अनंत चतुर्दशीला आपण आपल्या गणपती बाप्पांचं विसर्जन करतो आणि त्यानंतर हा पितृपक्ष सुरू झालेला असतो. पितृपक्षाचा कालावधी हा पंधरा दिवसांचा असतो आणि हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचा काळ हा मानला जातो. पितृपक्षात पितरांसाठी आपण पिंडदान, तर्पण, श्राद्ध करणं अत्यंत गरजेचं आणि महत्त्वाचं मानतो. अनेकदा लोकांच्या मनात प्रश्न येतो की दरवर्षी हे का करायचे आणि श्राद्ध नाही केलं तर काय होईल? तर हे जे श्राद्ध आपण जे करतोय ते मृत आत्म पूर्वजांच्या आत्म्यासाठी, ते त्यांच्या पितरांसाठी पूर्णपणे समर्पित असतं. या काळात लोक बरेच जण दान पुण्यसुद्धा करतात, पण जर का नाही केलं तर पितृश्राप देतात का? तर ते आता जाणून घेऊया. बघा, जेव्हा आपण पितरांचं श्राद्ध करत नाही तेव्हा आपले पितर खरं तर नाराज होतात, दुःखी होतात. असं म्हणतात की या पंधरा दिवसात पृथ्वी तलावर हे पितर हे प्रत्येक आपल्या घराच्या बाहेर उभे असतात की आपले पुढचे वंशज आपल्याला काहीतरी नैवेद्य, अन्नपाणी देतील. गरुड पुराणानुसार अशी मान्यता आहे की पितर लोकांमध्ये अन्न हे मिळत नाही आणि हे पितृपक्षामध्ये जे पंधरा दिवस असतात तेव्हाच ते अन्न ग्रहण करू शकतात.
त्यामुळे जे आपले पितृ असतात ते आपल्या दाराशी उभे असतात, सूक्ष्म रूपानं पृथ्वीतलावर अवतरित असतात. त्यांना वर्षातून फक्त पंधरा दिवसच पृथ्वीतलावर जाण्याची परमिशन, परवानगी असते असा गरुड पुराणामध्ये उल्लेख आहे. आणि ते वाट बघत असतात की आपले वंशज आपल्याला कधी अन्न पाणी नैवेद्य देतील आणि हे जे आपण केलेलं नैवेद्य असतो तो त्यांना वर्षभर हा मिळत असतो, पुरत असतो अशी मान्यता आहे. त्यामुळे त्यांना एक प्रकारची शक्ती, एनर्जी मिळते, ती त्यांच्या पुढच्या प्रवासाला सुखकर करते अशी सुद्धा मान्यता आहे. तर आपण हे वर्षातून एकदा तरी आपल्या घरामधल्या ज्या व्यक्तींच्या व्यक्ती ज्या ज्या तिथीला एक्सपायर झालेल्या असतात, ज्या ज्या तिथीला त्या गोष्ट व्यक्ती वारलेल्या असतात त्या तिथीला आपण त्यांचं श्राद्ध करतो. पण एकादशीला जर का तुमच्या घरातली कुठली व्यक्ती एक्सपायर झाली असेल तर तिचं श्राद्ध द्वादशीला करतात, कारण एकादशी दिवशी अन्न पितरांपर्यंत पोहोचत नाही, कारण एकादशीचा उपवास देवी देवतांचा असतो असं म्हटलं गेले. त्यामुळं एकादशीचं श्राद्ध आपण द्वादशीला करतो. ज्या कोणाला आपल्या पितरांचं तिथी माहीत नाही आहे, कोणत्या तारखेला एक्सपायर झालेत किंवा त्यांची नावं माहीत नाही, तिथी माहीत नाहीत, अशा सर्वांनी आपल्या पितरांसाठी सर्व पितृ अमावस्याला म्हणजे अगदी शेवटच्या दिवशी पंधरावड्याच्या सर्व पितृ अमावस्येला आपण त्यांचं नैवेद्य, आपण त्यांचं श्राद्ध हे घालू शकतो. श्राद्ध केल्यामुळं, पितरांना नैवेद्य दिल्यामुळं पित्र आपल्यावर प्र प्रसन्न राहतात, आपल्याला शुभाशीर्वाद देतात. त्यामुळं नक्कीच आपल्या घराची प्रगती ही होते, कुटुंबाची भरभराट होते. बघा, ज्या कुटुंबामध्ये श्राद्ध केलं जात नाही तिथं दीर्घायुष्य, निरोगी आणि शूर मुलं जन्माला येत नाही, त्या कुटुंबामध्ये कधीही आनंद राहत नाही. पितृदोष का निर्माण होतो? तर गरुड पुराणामध्ये जर असं सांगितलंय की जर पूर्वजांचं श्राद्ध केलं गेलं नाही तर मृत आत्मे हे भूलोकात राहतात, ज्यामुळं कुटुंबात अडचणी येऊ शकतात. तसेच ते पितृदोषाच्या रूपानं प्रकट होतात, ज्यामुळं आरोग्य, संपत्ती, नातेसंबंधांमधल्या समस्या, भांडणं, तंटे, कुठल्याही गोष्टीत यश न मिळणे ह्या सगळ्या समस्या येतात. धार्मिक श्रद्धा अशी आहे की जर पितृपक्षात श्राद्ध केले गेले नाही तर पूर्वजांचे आत्मे असमाधानी हे राहतात आणि ते असमाधानी असल्यामुळे आपल्या घराला पितृदोष लागतो. त्यामुळे आर्थिक अडचणी आणि इतर समस्या येतात. म्हणून पितृपक्षामध्ये पितरांचं श्राद्ध हे जरूर करावं. दरवर्षी पितृपक्षात पितरांचं श्राद्ध न केल्यानं पितृदोष येतो आणि आपल्या मुलांशी संबंधित आपल्या कौटुंबिक समस्या ह्या वाढतात. बघा, बऱ्याच घरामध्ये सतत काही ना काही अडचण, कितीही पैसा कमावला तरी घरामध्ये पैसा न टिकणं, पैसा भरपूर येतो पण घरामध्ये राहत नाही, आईवडिलांचं मुलांचं पटत नाही, एकमेकांवाद, भावभावामध्ये वाद, अजून बहीण भाई भावामध्ये वाद, नवरा बायकोमध्ये वाद, कुठलेही नातेसंबंध नीट न राहणे हे पितृदोषाचं मोठं लक्षण आहे. त्याच पद्धतीनं आपण जो व्यवसाय करतोय, जी नोकरी करतोय त्यामध्ये यश मिळत नाही, हे सुद्धा पितृदोष आहे. बघा, असं म्हणतात की पितृदोष हा सर्व दोषांचा बाप आहे.
जर का आपण पितरांचं काही व्यवस्थित करत नसेल तर नक्कीच असा त्रास आपल्याला होतो. तर आपल्याला पितृदोष कोणाचा लागतो? तर आपल्याला तीन पिढ्यांचा पितृदोष हा आपल्याला लागत असतो. तर तीन पिढ्या म्हणजे आपले वडील, आई वडील, आजी आजोबा आणि पणजी पणजोबा, म्हणजे आपल्या पाठीमागच्या तीन पिढ्या, ह्या तिघांचं श्राद्ध हे आपल्याला करावं लागतं. त्यांना अगदी मनापासून नमस्कार करावा लागतो. तुम्ही त्यांच्या तिथीला अगदी ताट भरून नैवेद्य नाही केला, सगळं सागर संगीत नाही केलं तरी किमान दहीभाताचा नैवेद्य आपण पितरांसाठी काढू शकतो. पितरांसाठी या पंधरा दिवसामध्ये दहीभाताच्या नैवेद्याचं काय महत्त्व आहे त्याविषयीचा मी एक वेगळा सेपरेट व्हिडिओ केलेला आहे आणि तो आपल्या चॅनलवर ऑलरेडी पोस्ट आहे. तो पाहिला नसेल तर नक्की पहा. पितृदोष घराला लागले तर त्या घराची प्रगती होणं हे जवळजवळ अशक्य आहे. त्यामुळं या गोष्टींवर आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे आणि आपण आपल्या परंपरेनुसार आपल्या पितरांना ह्या सगळ्या गोष्टी पितरांसाठी केल्या पाहिजे. ती एक प्रकारची पितरांची सेवा आहे. आपण या पितृपक्षामध्ये पंधरा दिवस पितरांच्या नावानं दक्षिणेकडे बाजूला एक तोंड करून वात करून आपण एक दिवा प्रज्वलित करू शकतो, ज्यानं पितरांना पुढची सद्गती मिळण्यास खूप फायदा होतो. आता राहता राहिला प्रश्न एक, मागाशी सांगितल्याप्रमाणे जर का पितरांचा पुनर्जन्म झाला असेल तर आपल्या या प्रोसेसचा काय उपयोग? तर आपल्या पितरांचा जरी पुनर्जन्म झाला असेल तरी त्यांना नवीन जन्म मिळालेला असेल तरी त्यांचा आत्म्याचा काही अंश हा ब्रह्मांडामध्ये शिल्लक असतो, परमेश्वराजवळ तो असतो आणि त्यासाठी आपण हे करतो. आपल्या शरीरामध्ये जो आत्मा आहे तो काही आपला संपूर्ण आत्मा नाही, आपण आत्म्याचा एक छोटासा अंश आहे आणि आपल्या आत्म्याचा जो मोठा भाग, जो मोठा आत्मा तो परमात्म्याकडे सुरक्षित असतो आणि परमात्माच आपल्याला या जन्मोजन्मीच्या जडणघडणीमध्ये जन्म घेण्यामध्ये मदत करत असतो, अशी गरुड पुराणामध्ये उल्लेख आहे, मान्यता आहे. तुम्ही गरुड पुराण, विष्णू पुराण यांसारख्या आपले जे पुराणामध्ये गोष्टी आहेत त्या वाचल्या नसतील तर नक्की वाचा, त्यामध्ये अशी बरीचशी अलौकिक माहिती आहे. आता आपल्या पितरांनी, आता बघा <clears throat> काही लोक जिवंतपणे भरपूर त्रास देतात, त्यामुळे आपल्याला त्यांचं श्राद्ध करू वाटत नाही. आपण म्हणतो की जिवंतपणे या व्यक्तीनं मला खूप त्रास दिला आणि आता काय त्याला नैवेद्य करायचं, पण असं नसतं. जो त्रास दिलाय तो त्या व्यक्तीच्या जेव्हा तो जन्मास होता, ज्या शरीरात होता तेव्हा दिलाय. पण जेव्हा एखादा आत्मा शरीरातून मुक्त होतो तेव्हा तो आत्मा अत्यंत पवित्र आणि शुद्ध असतो. आपण ज्या काही गोष्टी करतो त्या त्याच्या आत्म्यापर्यंत पोहोचतात आणि त्याचा आत्मा आपल्याला आशीर्वाद देत असतो. त्यामुळे आपण ह्या गोष्टी नक्की जरूर कराव्यात. पितृ ऋण हे आपल्या प्रत्येकावर असतात. आपल्या पितरांमुळेच आपला जन्म ह्या पुढच्या पिढीमध्ये झालेला आहे हे विसरून चालणार नाही. त्यांच्यामुळेच आपण हे जग बघू शकत असतो. त्यामुळं पितरांसाठी तुम्ही प्रत्येकानं हे पितृश्राद्ध, पितृकर्म हे केलंच पाहिजे. पितृदान पितरांच्या नावानं केलं पाहिजे. याविषयीचे बरेचसे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर ऑलरेडी पोस्ट केलेत, यावर्षी पोस्ट केलेत, मागच्या वर्षीसुद्धा बरेचसे व्हिडिओ पितरांच्या संदर्भातले पोस्ट केलेले आहेत. जर का तुम्ही ते पाहिले नसतील तर नक्की पहा आणि अशा नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि आपला व्हिडिओ हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, त्यांना लाईक करायला विसरू नका. आजच्यापुरतं इतकंच. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.